दिसेल तिथे चप्पलने मारा. स्मृती मानधना हिने लग्न मोडल्याचे जाहीर करताच पलाश मुच्छल प्रचंड अडचणीत. भारतीय क्रिकेटपटू स्मृती मानधना हिचे लग्न संगीतकार पलाश मुच्छल याच्यासोबत तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी SANGLI त होणार होते. मात्र लग्नाला काही तास शिल्लक असताना स्मृती मानधना हिच्या वडिलांची तब्येत खराब झाली आणि एकच खळबळ उडाली. वडिलांची तब्येत खराब झाल्याचे तिने लग्न पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. त्यापाठोपाठ पलाश मुच्छलही यालाही रुग्णालयात दाखल करण्यात आले. पलाशला रुग्णालयात दाखल करताच विविध चर्चांना उधाण आले. SANGLI नंतर पलाशवर मुंबईत उपचार झाले. यानंतरच या दरम्यान पलाशचे काही स्क्रीनशॉट व्हायरल झाले आणि एकच खळबळ उडाली. पलाश स्मृती मानधनाला धोका देत असल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र या दरम्यान स्मृती मानधना हिने पलाशच्या समर्थनार्थ एकही पोस्ट सोशल मीडियावर शेअर शेअर केली नव्हती. उलट स्मृती मानधना हिने लग्न समारंभातील फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरून डिलीट केले. मात्र पलाश मुच्छल शेवटपर्यंत व्हिडिओ तसेच ठेवले. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्मृती मानधना हिने लग्न मोडल्याचे जाहीर केले. यासोबतच माझ्यासाठी हा विषय इथे संपल्याचे तिने म्हटले. मात्र या दरम्यान तिने लग्न मोडण्याचे कोणतेही कारण सांगितले नाही. स्मृती मानधना पाठोपाठ पलाशने यानेही एक पोस्ट शेअर केले. स्मृती मानधना हिच्यासोबत लग्न मोडल्याने पलाश मुच्छल याला मात्र जोरदार फटका बसल्याचं दिसत आहे. पलाश मुच्छल याच्या जुन्या पोस्टवर लोक कमेंट करत त्याला खडेबोल सुनावताना दिसत आहेत. एवढंच नाही तर जिथे दिसेल तिथे याला चप्पलने मारा अशी कमेंट त्याच्या सोशल मीडियावर केल्या जात आहेत. पलाश मुच्छल याच्याबद्दल लोकांच्या मनात मोठा संताप दिसत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.